नमस्कार मंडळी, या जेवण करायला.
या फराळाचं करायला.
शिवकन्याला आज अ, उपवास आहे गुरुवार.
मला मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आहे, पण अं, याला साबुदाणा चालत नाही. सगळ्या बायका फळच खाता, पण माझ्या पोटातले तोडतं, मग त्याच्यामुळे मी साबुदाणा खाते.
शिवकन्या गरोदर आहे, तिला जास्त आहाराची गरज आहे.
त्याच्यामुळे मी पोटभर खाते.
काय काय घेतलं मग खायला?
साबुदाणा, ताक, चिप्स आणि अं, जाम आणि दूध.
पिवळं कसं काय दूध?
अहो ते केशरचं आहे ना.
केशर टाकेले की त्याच्यात? आणि अ, साबुदाणा लय भारी केला, बंदालेच शेंगदाणे आहे त्याच्यात.
मला अशीच आवडते सोनूज बाप्पा.
आणि ते ताकात कालून घेतले आहे ना?
हा, छान लागतं.
चांगलं आहे.
सोनूज बाप्पाला मी डांगराची भाजी केली.
डांगराची भाजी,
पोळ्या, ते डांगराची भाजी, चपात्या, पेरू द्याला थोडासा, शेंगड्या
मीठ
आणि मीठ, आणि हे ताक बी दिलं त्यांना प्यायला. बस.
हम्म.
असं आहे आमचं आज सकाळचं जेवण. तुम्ही केलं का जेवण? काय काय केलं कमेंटमध्ये सांगा. कोणाला कोणाला उपवास आहे ते पण सांगा.
तू इतकं खाणार आहे, तुला उपवास घडन का?
गडाचं नसतं सोनूज बाप्पा. अहो मला माझीच नाही, मला बाळाची काळजी घेणे, माझी घेणे, मला थकवाने जाणवला पाहिजे. देव नाही म्हणत की कमी खा जास्त खा, पण तुम्ही मनातून उपवास धरा. मी मनातून उपवास धरलेला आहे आणि खाते मी.
शिवकन्याची श्री स्वामी समर्थ यांच्यावर खूप अ, श्रद्धा आहे.
आणि आमचे दत्त महाराज.
हा, तर अ, चला या जेवायला.
बाय.
बाय.